हा, नमस्कार.
आज आपण Haripathामधला 22वा अभंग बघणार आहोत मगाशी म्हणल्याप्रमाणे. तर पहिल्यांदा मी संपूर्ण अभंग वाचून दाखवतो आणि त्यानंतर आपल्याला दीनानाथ सांगतीलच त्यातला भावार्थ आणि गूढार्थ. नित्य नेम नामी तो नर दुर्लभ, नित्य नेम नामी तो नर दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भुक्ती मुक्ती चारी त्यांच्या घरी. हरिविण जन्म तो नरकची पै जाणा, हरिविण जन्म तो नरकची पै जाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे.
आज बऱ्याच दिवसांनंतर, माझ्या मते 4-1 महिन्यांनंतर आपण परत एकदा अभ्यास वर्गामध्ये Haripathाची सुरुवात करतोय आणि ती पडलेली गॅप आणि माऊलींच्या या अभंगाचा पहिला चरण, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ. आपल्याला पण असं काही सुलभ झालं नाही की आपली अखंड Haripathाची अभ्यास वर्गाची सिरीज चालू राहील. काही निमित्ताने, काही कारणामुळे थोडाफार खंड त्याच्यात पडलाच, पण हा शब्दशः आणि लौकिक अर्थाने भाग झाला. Haripathामध्ये आपल्याला मार्गदर्शन करताना माऊली म्हणतात, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ. अत्यंत स्पेसिफिक कॅटेगरी माऊली मेन्शन करतात. कुठले प्राणी दुर्लभ आहेत? नुसते प्राणी दुर्लभ म्हटलं नाहीये, ते प्राणी दुर्लभ म्हटलेलं आहे. माऊलींचा तेवर जोर आहे आणि जणू तो ते शब्द कोणाला उद्देशून आहे तर नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ. आज असंख्य प्राणी आहेत. मनुष्य प्राणी जरी आपण नुसता विचार केला तरी कोट्यावधी आहेत, पण ह्या कोट्यावधी मनुष्य प्राण्यांमध्ये जे नेमाने नित्य अखंड परमेश्वराचं अनुसंधान करतात ते मात्र दुर्लभ आहेत, दुर्मिळ आहेत, त्यांची कमतरता आहे. आज दोन प्रकारे ह्या चरणाकडे आपल्याला बघता येईल की जे प्राणी, मनुष्य प्राणी आपल्या आजूबाजूला आहेत, ज्या संख्येने आहेत, ते नुसते मनुष्य प्राणी आहेत. जन्माला आल्यामुळे जगणारे ते प्राणी आहेत.
परंतु अशा प्राण्यांमध्ये ज्याला परमेश्वराची आवड आहे, परमेश्वराच्या नामावर ज्याची श्रद्धा आहे, असे संख्येने खूप कमी आहेत, दुर्लभ आहेत. नित्य नेम जेव्हा माऊली म्हणतात तो नित्यनेम म्हणजे अखंड 24 तास रात्रंदिवस असा अर्थ नाही आहे. नित्य म्हणजे जे शाश्वत आहे ते, नित्य म्हणजे जे अखंड आहे ते, नित्य म्हणजे ज्याचा कधीही नाश पावत नाही, जे कधी निर्माणच झालं नाही, जे मुळातच आहे, असं जे नित्य, त्या नित्याविषयी ज्यांनी नेम केला, संकल्प, निश्चय, अनुसंधान, हे जो सांभाळतो तो नामे, तो नित्य नेम नामे. दुसरा भाग असा, नामाची ओळख आहे, परमेश्वराचं नाम आहे, त्याविषयी माहिती आहे, कल्पना आहे, पण त्याच्यात नित्यता नाही, तेच नित्य आहे ह्यावर विश्वास नाही. त्यामुळे जीवनामध्ये, आयुष्यामध्ये नामाने प्रवेश करून सुद्धा जो नित्य नेम नामी आहे असा सुद्धा प्राणी मिळणं दुर्लभच आहे. थोडक्यात माऊलींनी पहिल्याच चरणामध्ये कुठल्या गोष्टीचं शॉर्टेज आहे जगामध्ये आणि आध्यात्मिक जगामध्ये ते दाखवलंय. परंतु जो मनुष्य प्राणी अनुसंधानपूर्वक, निश्चयपूर्वक त्याच्या हृदयाच्या प्रत्येक स्पंदनाबरोबर त्या नित्य स्वरूपी परमात्म्याचं स्मरण ज्याला घडतं त्या प्राण्याच्या जवळ सदा सर्व काळ लक्ष्मी वल्लभ म्हणजेच नारायण हे नेहमी त्याच्या जवळ असतात. आज परमेश्वर अत्यंत प्रेमळ, कृपेचा सागर, अत्यंत करुणामय, अत्यंत साधासुधा भोळा भावडा, नामधारकाच्या साधकाच्या भक्तिभावाचा भुकेला असा हा परमेश्वर इतका साधा आहे, इतकी त्याच्या मनामध्ये करुणा आहे, प्रेम आहे, वात्सल्य आहे, अहंकाराचं नावच नाही, नुसतं प्रेम. आणि त्या एका प्रेमापोटी तो बिचारा त्या नामी नामधारकाच्या जवळ येऊन उभा राहतो. त्याला आमंत्रण नाही द्यावं लागत, तो प्रेमानेच ओढला जातो, खेचला जातो. आज आपण एकमेकांच्या जवळ आहोत, एकमेकांचे परिचित आहोत, कारण आपले हितसंबंध आहेत. जे एकमेकांच्या हिताची काळजी घेतात त्यांचे संबंध जास्त जवळकीचे असतात. तिथे एकमेकांच्या हिताची काळजी नाही, फक्त स्वतःच्याच हिताची काळजी आहे. तिथे फक्त संबंध असतात, जवळीक नसते. आज जो सर्व जगाच्या हिताची काळजी वाहतो त्याच्याशी जेव्हा आपण त्याच्याच नावाच्या आधाराने संबंध जोडायला लागतो त्यावेळी त्याच्यामध्ये आपल्यामध्ये हितसंबंध तयार होतो आणि मग तो आपल्या जवळ येऊन उभा राहतो, आपल्या जवळचा होतो. आज ही जवळीक कल्याणकारक आहे, हितकारक आहे. आज काही वेळा घरात चार लोक राहत असतात पण एकमेकांमध्ये जवळीक नसते. ज्या ठिकाणी जवळीक असते तिथं प्रेम असतं, तिथं आधार वाटतो, तिथं संवाद घडतो, वैचारिक देवाणघेवाण घडते. त्या जवळीकपणाला काही वेळा नात्यांचा स्पर्श असतो. आई मुलाचं नातं आहे, आई मुलीचं नातं आहे, आजी नातवंडांचं नातं आहे, नवरा बायकोचं नातं आहे, मित्र आहे, मैत्रिणींचं नातं आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारची नाती आहेत. ही कशासाठी नाती आहेत? काही नाती ही अटळच असतात, कारण त्या कुळामध्येच आपण जन्माला आलेलो असतो. पण ज्या नात्यांमध्ये एकमेकांच्या हिताचा विचार केला जातो त्या ठिकाणी नातेसंबंध असतात, नाहीतर नुसतीच नाती. म्हणून जन्माला आल्यानंतर ज्याला आपल्या हिताचा विचार करायचा आहे, ज्याला आपलं हित कशात आहे समजून घ्यायचं आहे आणि खरा आपल्या हिताची काळजी घेणारा कोण आहे त्याच्याशी नातेसंबंध जोडायचे आहेत. तो नित्य नेम नामी असलाच पाहिजे, नाहीतर हितसंबंध नातेसंबंध त्या लक्ष्मी वल्लभाशी जुळणार नाहीत आपले. आणि माऊलींची सुद्धा गंमत कशी आहे बघा, पुढच्या चरणामध्ये ते म्हणतात नारायण हरी नारायण हरी, आणि पहिल्या चरणामध्ये म्हटलंय लक्ष्मी वल्लभ तयांजवळी. कोण आपल्या बायकोला सोडून दुसऱ्यासाठी जाऊन उभा राहील? पण नारायण उभा राहतो, परमेश्वर उभा राहतो आपल्या भक्तासाठी, नामधारकासाठी तो आपल्या जीवलगांचा त्याग करतो. मग कोणाच्या घरी भांडी धुतो, कोणाच्या घरी पाणी भरतो, कोणाच्या घरी उष्ट खरकट काढतो. एवढंच नाही तर संतांच्या चरित्रात पाहिलं तर क्लिनिकल जॉब पण करतो. तर एक प्रेग्नन्सीचं पण काम करतो. आपल्या भक्ताच्या हाकेला धावून जाताना कुठलं काम माझ्यावर पडणार आहे मागे पुढे बघत नाही. कामाचं स्वरूप पाहून, निर्माण झालेली गरज पाहून, परिस्थिती पाहून, मग त्यावर विचार करून मग धावून जातो असं करत नाही. कशासाठीही तयार असतो, काही करतो. आणि अशा लक्ष्मी वल्लभाची एकदा जवळीक झाली की भक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. मंत्र सोपा आहे, आझाद आहे, त्याचा फक्त चाळा लागला पाहिजे, छंद लागला पाहिजे. नारायण हरी नारायण हरी नारायण हरी. भक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. सगळं घर भरून जातं. सुख, संपन्नता, आध्यात्मिक संपत्ती, सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता, चारी मुक्ती घरात येऊन वास करतात. ज्या मुक्ती गाठण्यासाठी योगी लोक अनेक परिश्रम करतात, आयुष्य आयुष्य साधना करतात, त्या मुक्तीच आपल्या घरी येऊन राहायला लागतात. आज घर चालवण्यासाठी आपण जास्तीत जास्त वेळ घराबाहेर घालवतो. त्याच पद्धतीने जे मिळवायचं, जे साध्य करायचं, त्यासाठी संपूर्ण आयुष्य त्या मुक्तींच्या भुक्तींच्या प्रतीक्षेने घालवायचं. पण एक परमेश्वराचं नाम हृदयस्थ धारण केलं, अनुसंधानात ठेवलं, स्मरणात ठेवलं की घर सोडून जायची कुठलीही आवश्यकता नाही. जे घराबाहेर पडून साधायचं आहे तेच घरात येऊन राहायला लागतं. आज घरातल्या लोकांबरोबर वावरताना सुद्धा आपल्याला हाच अनुभव आहे, स्वरूपता. आज नवऱ्याला बायकोकडे पाहून बरं वाटतं, बायकोला नवऱ्याकडे पाहून बरं वाटतं, मुलाबाळांकडे पाहून बरं वाटतं, मुलाबाळांना आईवडिलांकडे पाहून बरं वाटतं, एकमेकांचं सगुण दर्शन झालं बरं वाटतं. समीपता. कामावरून आल्यानंतर जरा एकमेकांबरोबर बसून चहा प्यायला, गप्पा गोष्टी केल्या, कधी फिरायला गेलो, मूवीला गेलो, कार्यक्रमाला गेलो, समीपतेचा पण अनुभव येतो. जसं माऊलींनी दुर्लभ म्हटल्यावरती तसा खरोखरच एखादा चांगला क्षण बरेचदा दुर्लभ असतो, पण तो जर उगवला की ज्यावेळी खरोखरच नवरा बायकोंचं मन, बुद्धी, हृदय सगळं एका पातळीवर असतं, असा चुकून दुर्लभ क्षण उगवला तर त्या ठिकाणी सलोकतेचा पण अनुभव येतो. दोघेही एकाच लोकामध्ये असतात, एकाच पातळीवर असतात. अर्थात मग तिथे नवरा बायकोचंच नातं पाहिजे असं नाही. कुठल्याही दोन व्यक्ती जेव्हा मन, बुद्धी, या साह्याने एकाच पातळीवर उतरतात किंवा एकाच पातळीवर आरूढ होतात. त्या ठिकाणी सलोख एकाच जगामध्ये त्या वावरत असतात. असा हा अनुभव प्रपंचात पण असतो. फक्त फरक एवढाच की या अनुभवातनं मुक्ती साधत नाही, बंधनं वाढत जातात. मोह, माया, राग, प्रेम, क्रोध, द्वेष अनेक गोष्टी वाढत जातात. एक परमेश्वरच असा आहे की जो त्याच्याशी जवळीक झाल्यावर आपल्या बंधनामध्ये आपल्याला घट्ट बांधून टाकतो. पण ते बांधणं असं असतं की सगळ्या गोष्टीतनं मुक्तता झालेली असते. ते प्रेमाचं बंधन ते परमेश्वराने आपल्याला त्याच्याबरोबर बांधून ठेवणं सायुज्य मुक्तीचा भाग आला. परंतु ते बंधन, ते बांधणं असं असतं की त्यामुळे नंतर इतर कुठलीच गोष्ट आपल्याला बांधू शकत नाही, इतर कुठल्याच गोष्टीची आपल्याला बाधा होऊ शकत नाही. कारण जिथे बंधन आहे तिथं बाधा आहे. पण हे बंधन असं आहे की त्याची बाधा झाली तरी हरकत नाही, का तर ज्यामुळे इतर कुठल्याच गोष्टी आपल्याला बाधू शकत नाहीत. आणि हे बंधन जर झुगारून आपण दिलं आणि नुसतंच जगायचं ठरवलं तर अनेक बंधन, अनेक बाधा. आणि ज्या ठिकाणी अनेक बंधन असतात, ज्या ठिकाणी अनेक यातना असतात, ज्या ठिकाणी अस्वस्थता असते, त्यालाच नरक म्हणतात. जन्माला आल्यावर आपला जन्म स्वर्गात असल्यासारखा घालवायचा का नरकात असल्यासारखा घालवायचा हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. आज जन्माला आलो, आल्यानंतर मग आता जाताना गेल्यावर बघू कुठलं दार आपल्याला उघडतंय, स्वर्गाचं उघडतंय का नरकाचं उघडतंय. कोणीतरी आपला हिशोब करेल. पाप पुण्याचा जर बॅलन्स शीट जुळला नाही तर कोणीतरी नरकात ढकलून देईल. पुण्याचं वजन जास्त झालं तर कुठेतरी स्वर्गाचं दार उघडून काही काळ तिथे घालवता येईल. या भ्रामक कल्पना आहेत, या खोलचट कल्पना आहेत, ही मूर्खाची लक्षणं आहेत. जन्माला आल्यावर आपल्याला ठरवायचं आहे की या जन्माचा मी स्वर्ग करीन का नरक बनवीन. आणि हा स्वर्ग आणि नरक हे पाप पुण्यावर, सुखदुःखावर, समाधान असमाधानावर, दाम्पत्यिक संपत्तिक सुबत्तेवर, बुद्धिमत्ता, वय, रूप, रंग, आकार याच्यावर हा स्वर्ग नरक अवलंबून नाही. ज्याच्यापाशी नामाचं प्रेम आहे, ज्याचा परमेश्वरावर विश्वास आहे, जो त्याचं स्मरण करतो तो स्वर्गामध्येच आहे. जो जन्माला आला नारायण हरी नारायण हरी न म्हणता बाकी सगळं करतो आणि बाकी सगळं कितीही उत्तम का करत असेना, कितीही का उत्तम करत असेना, शेवटी त्याला पाहुणचार हा यमाचाच मिळणार. तिथे आमचे तुकोबा, तिथे आमच्या माऊली, तिथे आमचे स्वामी दत्त महाराज, सद्गुरू, ते कोणी स्वागताला या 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 म्हणत दार उघडणार नाही. तिथे यमराजच येतील. आणि ते यमराज म्हणजे काय, ते काय दारवे उघडणार नाहीत, आपल्याच घराच्या दारातून आपल्याला बाहेर काढून घेऊन जातात. कितीही का जन्म चांगला घालवलेला असला, शेवटी पाहुणचार हा यमाच्या दरबारात मिळणार, यमाच्या घरात मिळणार. आणि तो पाहुणचार कसला मिळतो? तिथे काय चापकाचे फटके नाही मारले जात, ना कुठल्या यातना ना कुठले दुःख दिलं जात. पाहुणा म्हटल्यावर पाहुणचारच मिळणार. पण आहार आणि सेवन करायला काय मिळतं? जन्म आणि मृत्यू, सुख आणि दुःख, यातना आणि कष्ट. जेवण म्हटलं की त्याच्यात आंबट, तिखट, गोड, खारट सगळं आलं, नवरस आले, ते पुरेपूर यमाच्या घरी मिळतात. आणि तो म्हणतो, जा बाबा आता तुझा उत्तम पाहुणचार केलाय, आता हे सगळं उपभोगायला परत जा, जा परत. कुठे आली तिथं मुक्ती, कुठे आली तिथं भुक्ती, कुठे आली तिथं भक्ती? काय नाही, काय नाही. दिसायला भरलेल्या घरातनं गेले, पण गेले आणि जाताना गेले कसे? रिकाम्या हाताने गेले. आणि आले, परत आले, कसे आले? भरल्या हाताने आले. पण कशासाठी आले? परत भोग भोगायला आले, परत नरक यातना भोगायला आले. तो परमेश्वर प्रेमळ आहे, करुणासागर आहे. अनेक कष्ट दिले, अनेक दुःख दिल्या, अनेक यातना दिल्या. उद्देश एकच होता, उद्देश एकच असतो, अरे कधीतरी माझी आठवण काढेल, कधीतरी एकदा काढेल, चुकून माकून काढेल, अशी काढेल की माझ्याशिवाय दुसरं कोणी नाही असं वाटेल. दुःख, कष्ट, असमाधान, अडीअडचणी या प्रत्येकातून तो एक एक संदेश देत असतो. आज आपल्यापैकी कोणालाही परीक्षा दिल्याशिवाय कुठलीही डिग्री मिळालेली नाही. परीक्षा न देता मिळालेल्या डिग्रीचं महत्व नाही, त्याची काही किंमत नाही. त्यामुळे दुःख, कष्ट, अडीअडचणी.
अडचणी, यातना, चिंता या वेगवेगळ्या विषयांच्या परीक्षा आहेत. परमेश्वर देत असलेला, संधीरूपाने देत असलेला प्रसाद आहे. त्याचा उपयोग त्याही परिस्थितीत त्याचंच स्मरण करून आपलं मन, आपली बुद्धी, आपलं चित्त त्याच्याकडे वळवण्यासाठीच त्याचा उपयोग केला पाहिजे. हे समजणार कसं आपल्याला, हे कळणार कसं आपल्याला? बरेचदा आपल्याला आपलं हित माहिती असतं, कळत असतं, जाणवत असतं, पण काहीतरी कुठेतरी कमी पडत असतं, कशाची तरी कमतरता राहून जात असते. ती काय हे विचारावं लागतं, शोधावं लागतं, प्रयत्न करावा लागतो, अभ्यास करावा लागतो. एखाद्या पदार्थात मीठ जरा कमी आहे असं लक्षात आलं आणि आपण नुसतेच बसून राहिलो तर तो पदार्थ तसाच खाऊन संपवावा लागेल. पण मीठ कमी आहे हे म्हटल्यावर ते उठून त्या पदार्थात घातलं पाहिजे, परत तो एकत्र केला पाहिजे, मग त्याला चव येणार. म्हणजेच जे कमी वाटतंय, ज्याची कमतरता वाटते, जे कमी पडतंय ते साधनेच्या रूपाने, चिंतनाच्या रूपाने, मननाच्या रूपाने, सत्संगाच्या रूपाने, वाचनाच्या रूपाने, अभ्यासयोगाच्या रूपाने केलं पाहिजे. माऊली म्हणतात ज्ञानदेव पुसे, विचारलं पाहिजे. आणि हे विचारणं कशासाठी असतं? माहिती नसतं म्हणून विचारणं नसतं. कळत असतं, उमजत असतं, जाणीव होत असते, पण काय कसं करायला पाहिजे त्याच्यातला जो रिअश्युरन्स आहे, कॉन्फिडन्स आहे, जवळीक आहे, आधार आहे, त्याच्यासाठी ते विचारलं पाहिजे. आज अज्ञानाला ज्ञानाचा अनुभव येणार नाही. अज्ञानी माणसाला आधी ज्ञानी बनवावं लागेल, मग त्याला ज्ञानाचा अनुभव येईल. इथे फक्त ज्ञानाने ज्ञानाचा अनुभव घ्यायचा आहे, इथे फक्त प्रकाशाने प्रकाशाचं दर्शन घ्यायचं आहे. कारण प्रकाश कितीही प्रयत्न केला आणि त्यांनी अंधाराबरोबर कितीही मीटिंग ठरवल्या, कधीच एकमेकांची भेट होणार नाही. त्यामुळे हे प्रकाशाने प्रकाशाला बघण्यासारखं आहे, ज्ञानाने ज्ञानाचा अनुभव घेण्यासारखा आहे, आनंदाने आनंदाचे तरंग उपभोगण्यासारखे आहेत. त्यासाठीच ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड. आज माऊलींचा जो अनुभव आहे, आज माऊलींचं जे मार्गदर्शन आहे, त्या मार्गदर्शनात काही कमतरता असणार आहे का? काही कमीपणा असणार आहे का? नाही. पण तरी सुद्धा ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड, जे चोख आहे, जे चांगलं आहे, जे हिताचं आहे, चाड ते ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी. का? तर ते विचारण्यात प्रेम आहे, आदर आहे, सद्गुरूंकडून येणारा रिअश्युरन्स आहे, ज्ञानाला ज्ञानाचा मिळणारा आनंद आहे. आणि हे माऊलींनी निवृत्तीनाथांना विचारलं, काय चांगलं आहे, काय उत्तम आहे, काय खरं आहे, काय हितकारक आहे. निवृत्तीनाथ म्हणतात, ज्ञानदेवा तू जो म्हणतोस तेच खरं आहे, तेच बरोबर आहे. गगनाहुनी वाढ नाम आहे. का गगनाहुनी वाढ नाम आहे? कारण गगनापेक्षा कुठल्याच व्यापक अशा उपमेची योजनाच करता येत नाही म्हणून. तसंही असेल, पण तसं नाही, तसं नाही. आज गगनाहून वाढ नाम का आहे? तर आज गगन हा दृष्टीचा विषय आहे, पंचमहाभूतांच्या साह्याने अनुभवण्याचा विषय आहे. मग आज ज्याची त्याची गगनाबद्दलची कल्पना, व्यापकता, जाण, माहिती ही ज्याची त्याची वैयक्तिक असेल. आज जो ज्या दिशेने बघत असेल, ज्या दिशेकडे त्याचं मुख असेल, ज्या दिशेकडे त्याची दृष्टी असेल, त्याच्यासाठी ते व्यापकत्व आहे, ते गगन आहे, ते अवकाश आहे, ती स्पेस आहे. पण फक्त समोर दिसतं तेवढीच स्पेस किंवा तेवढंच गगन नाही आहे, मागे पण आहे, वर पण आहे, खाली पण आहे, सर्व दिशांनी. म्हणजे जेवढं गगन दिसतंय त्या गगनाला परत ज्यांनी पोटात साठवलंय असं पण एक गगन आहे, त्या गगनाला सामावून घेणारं एक गगन आहे. असा हा परमेश्वर अनंत आहे. आणि म्हणून अशा परमेश्वराला गगनाची उपमा देणं त्याच्यात सुद्धा कमतरता आहे. परंतु अशा अनंत परमेश्वराला स्वतःमध्ये सामावण्याची किमया जर कोणाला साधली असेल, कोणाला सापडली असेल, तर ती संतांना, आणि ती त्यांना त्याच्या नामामध्ये सापडली. की आज हा अनंत सर्वव्यापी परमात्मा कशात सामावला असेल तर त्याच्या नामामध्येच सामावलेला आहे. असं हे परमेश्वराचं नाम अनंत असल्यामुळे, ज्याच्यामध्ये अनंत रूपी परमात्मा साठवलेला असल्यामुळे ते गगनाहून वाढ. का त्याला गगनाची आपण उपमा देणार? कशी आपण त्याची गगनाशी तुलना करणार? शक्यच नाही. ज्यांनी या गगनाला जन्म दिला, ज्याच्या पोटामध्ये हे गगन साठवलेलं आहे, जो सर्व दिशेने सर्वव्यापक, सगळीकडे भरलेला आहे, म्हणून त्याला दिगंबर म्हटलेलं आहे. म्हणून निवृत्तीनाथ माऊलींनी विचारल्याबरोबर लगेच म्हणतात, गगनाहुनी वाढ नाम आहे. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे. त्यामुळे आपण थोडक्यात जर ह्या अभंगाचं सार काढलं तर एकच, नामाला पर्याय नाही. परमेश्वर प्राप्ती, स्वस्वरूपाची ओळख, साक्षात्कार, सेल्फ रिअलायझेशन, काही नाव द्या त्याला, नामाशिवाय पर्याय नाही. गगनाहुनी वाढ नाम आहे. त्यामुळे हे नाम जो नित्य आहे त्याची नेमाने सतत आपण आठवण ठेवणं आपल्या कर्मामध्ये, कृतीमध्ये, वाचेमध्ये, जाणीवेमध्ये त्याची आठवण ठेवणं हीच आपल्यासाठी साधना आहे. हीच अत्यंत सोपी, सहज, सुलभ, साधी अशी साधना आहे. त्यामुळे जेव्हा शक्य आहे, जेव्हा सहजपणे शक्य आहे तेव्हाही नाम घ्यावं. जेव्हा प्रयत्न करायला पाहिजे असं वाटेल त्यावेळी सुद्धा प्रयत्नपूर्वक नाम घ्यावं, पण नामच घ्यावं, त्याला पर्याय नाही. नाम सोडून जर कुठला मार्ग आपल्याला दिसलाच, कोणाला कुठला शॉर्टकट सापडलाच, तर माऊलींचीच एक ओवी लक्षात ठेवावी, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. असा कुठलाही शॉर्टकट नाही, असा कुठलाही मार्ग नाही की जो नामाशिवाय आपल्याला परमेश्वरापाशी घेऊन जातो. आणि म्हणूनच माऊली म्हणतात ते लक्षात ठेवलं पाहिजे, एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल तुझी. तर एवढंच सांगून आज इथं मी थांबतो. मी सांगितलेल्यामधलं जे पटलं नसेल, आवडलं नसेल ते माझं समजून सोडून द्यायचं. पण जर का त्याच्यातलं कुठलं काहीतरी थोडं तरी पटलं असेल तर ते केवळ माऊलींचंच आहे ते समजून आदराने त्याचा स्वीकार करून ते आपल्या कृतीमध्ये, साधनेमध्ये, वाटचालीमध्ये कसं आणता येईल याचा जरूर प्रयत्न करा. त्याच भाषेचं झालं तर लक्ष्मी वल्लभ तयांजवळ, जर आपण तो प्रयत्न करायला लागलो तर त्या प्रयत्न करण्यामध्येच हा लक्ष्मी वल्लभ आपल्या जवळ येतो, आपल्या योगक्षेमाची काळजी घेतो. नुसताच प्रापंचिक योगक्षेम नाही तर योगाच्या सुद्धा क्षेमाची काळजी तोच घेतो. ह्या विश्वासाने, आदराने आणि आनंदाने जरूर अभ्यास करा. ठीक आहे मग?
हो, नमस्कार.
चालेल, सगळ्यांना नमस्कार. ओम राम.